कंबरदुखीसाठी दोन स्टेप सांगतो. प्रत्येकाचा कमरेचा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. स्ट्रेचिंग सांगतो, तो exercise घरच्या घरी करू शकताय. झोपायचं, ठीक आहे, एक पाय फोल्ड करायचा, ह्या पायाची बोटं मांडीच्या पाठीमागं म्हणजे गुडघ्याच्या वर लॉक करायचं, एक हात इकडे टाकायचा ज्या आणि इकडल्या बाजूला दाबल्यानंतर पूर्वी विरुद्ध दिशेनं इकडे बघायचं आहे, पूर्ण हा भाग ताण बसेल. नंतर परत पाय हा स्ट्रेट करा, सेम उलट्या दिशेने. तुम्हाला जेवढं सहन होतं तेवढाच गुडघा दाबा. नंतर दुसरी स्टेप रेग्युलर करतो ते, पाय जवळ घ्या, हात खाली आणि फक्त कमरेचा भाग वर उचलायचा. ह्या दोन्हीचे मिळून एक 7-8 7-8 हळूहळू करायचं. चांगलं वाटतंय बरं वाटतंय म्हणून जास्त वेळ करत बसायचं नाही, कारण तिथले स्नायू ताणले जाणार आहेत. ज्यावेळेस स्नायू ताणले जातात आणि परत रिलॅक्स होतात त्यावेळेस पण दुखतं. त्यामुळे एकदम बरं वाटतंय किंवा स्टेप चांगली आहे म्हणून जास्त करायचं नाही. सुरुवात थोडी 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 करत वाढवत नाही जास्त. तुम्ही एका दिवशी जर चांगलं वाटतंय बरं वाटतंय म्हणून केलं तर तो मसल तिथलं ताणले जाणार आणि ज्यावेळेस रिलॅक्स होणार परत आणि दुखणार. त्याच्यामुळे काळजी ती घ्यायची. आणि असेच माहितीसाठी फॉलो करा. व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.